Parbhani लोकसभेमध्ये मतदान सुरू आहे आणि परभणीतील महात्मा फुले विद्यालयाच्या या मतदान केंद्रावर या महिला आहेत, या मतदान करण्यासाठी इथं आल्यात. मात्र यांचं मतदान अगोदरच इथं झालेलं आहे आधार कार्ड दाखवून. आपल्यासोबत इथले केंद्र प्रमुख आहेत. सर, नेमकं काय घडलेलं आहे इथं?
ते आधार कार्डाच्या आधारे झेरॉक्सवरती त्यांनी हे केलं किंवा आणलं त्यांना, त्याच्यामुळे आपण त्यांना ओरिजिनल आपण आता मागायला लागलो. आणि तेव्हा सुद्धा ओरिजिनलशिवाय आम्ही बरेचसे लोक वापस केले, पण आमच्याशी वाद होऊ लागले. आम्ही त्या एजंटला म्हणलं तू तुझं काय सांगणार, तू या ऑब्जेक्शन असेल तर आम्ही त्यांना बाहेर काढतो. एजंटला विचारल्याशिवाय आम्ही घेण्यात
नाही नाही, मग आता ह्यांचं मतदान दुसऱ्यांनी केलेलं आहे, मग ह्यांचं मतदान दुसऱ्यांनी केलं तर मग आता ह्यांच्या मतदानाचं काय?
हां यांच्या मतदान टेंडर वोट करून घेऊ, यांना बॅलेट पेपर देऊ, मतदान करून घेऊ यांचं. हो,
बरं, मग आता ह्याच्यातलं कोणतं मतदान ग्राह्य धरलं जाणार आहे?
आता जे आता आम्ही झोनलला विचारतो, झोनल काय म्हणते ते आपण ते होईल.
हां, पण असं होऊ नये म्हणून काय करणार आहेत आता?
हो. आता आम्ही इथून पुढे आता ओरिजिनल असल्याशिवाय आम्ही त्याला कोणाला स्वीकारणार नाही.
कॅमेरे पण नाही त्याच्याकडे.
अच्छा,
हो, कॅमेरे आतमध्ये, बाहेर कॅमेरे आहेत, आतमध्ये नाही कॅमेरे, आतमध्ये आम्ही ओरिजिनल असल्याशिवाय पर्याय
क्या क्या हुआ था इनके साथ, जो वोट है इनका क्या हुआ था?
मेरा नाम शेख अनीस है, ये मेरे मम्मी है, इनका नाम रजिया बी शेख सत्तार है. इनको जो है तो मैंने वोटिंग के लिए अभी ओरिजिनल वोटर आईडी और आधार कार्ड भी लेकर आया हूँ, लेकिन वहाँ पर जाने के बाद ऐसा मालूम हुआ कि रजिया बी शेख सत्तार का इलेक्शन हो चुका है. ये हमारे बोलने के हमारा ऐसा बोलना है कि यहाँ पर जो है तो बोगस वोटिंग हो रहे,
नाही, बोगस नाही त्याचं काय.
ओरिजिनल इंसान यहाँ पर है तो फिर ऑलरेडी वहाँ पर आधार कार्ड दूसरे का नंबर वहाँ पर खता कर जो है तो वोट हो चुका है. तो हमारा बोलना ये है कि भाई हमारा अधिकार जो हमसे छीनो मत, ओरिजिनल इंसान यहाँ पर है तो हमको वोटर आईडी करने दो, वोट करने दो. तो यहाँ पर जो है तो ये अभी पहला मैटर नहीं है, दूसरे भी बूथों पे बहुत सारा हो चुका है.
पण ह्याच्यात म्हणजे आता कोणतं वोट ग्राह्य धरलं जाणार? आता ह्यांचं ओरिजिनल वोट दुसरंच कोणतरी करून गेलेलं आहे,
पर्याय कसा माहिती आहे, यांना टेंडर वोट घेऊन आपण त्यांना पॅकेटमध्ये टाकून आम्ही तिथं सबमिट करत असतो. हो,
मग ह्याच्यातलं ओरिजिनल वोट कोणतं आणि जे जे झालेलं यांच्या नावाने बनावट वोट त्याचं काय?
आता त्याच्यावर आता झोनलशी आम्ही चर्चा करून पाहू आता काय ते. हो.
आपल्यासोबत काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी हा प्रकार उघड आणलेला आहे. काय नेमकं झालेलं आहे, कशा प्रकारचं?
इथं मला फोन आलेला, मी इथं मुद्दाम आलो पाहायला, तर ह्या ज्या महिला आहेत यांच्या नावावर बोगस आधार कार्ड नंबर टाकून ऑलरेडी मतदान केलं आहे. मी मतदान अधिकाऱ्याला विचारलं की असं कसं काय झालं, तुम्ही मतदान अधिकारी आधार कार्ड जे ज्याचं आहे तुम्ही त्याला चेक करा, त्याच्याशिवाय ओळखू येणार नाही. तर त्यांनी हे दुसरा मतदानाचा मध्यस्थी करून सांगितलं की बॅलेट पेपरवर आपण दुसरं मतदान करू. पण माझं हे म्हणणं आहे की असे किती मतं झालीत बोगस, आज एक तक्रारी आहेत. ही जेवढी यंत्रणा जी आहे ही भाजपच्या आंध्रामध्ये काम करायली आणि असे जर मतं होत असतील पूर्ण महाराष्ट्रात Parbhani जिल्ह्यामध्ये तर हे चांगली गोष्ट नाही. मतदानाचा अधिकार बाबासाहेबांनी सर्वांना दिला आहे, समान अधिकार. ह्यांच्या अगोदर जर मतदान होत असेल तुम्ही पाहिलं आता अधिकारी जबाबदारपणे उत्तर देत नाही. ते सांगतात की आता मतदान घेऊन नंतर कोणचं क्वांटिंग होणार आहे, कोणचं क्वांट होणार आहे, ह्याच्यावर अजून काही निर्णय नाही. ही इथली जी यंत्रणा आहे पूर्ण Parbhani लोकसभेची पूर्ण भाजपच्या दबावाखाली आलेली आहे आणि असे सर्व प्रकार मतदारसंघात होत आहेत.
याची तक्रार तुम्ही करणार आहात का?
आम्ही काय तक्रार आता केली आहे निवराज त्याच्या अधिकाऱ्याकडे केली आहे आणि हे काय मतदार तुमच्यासोबतच आहेत, आम्ही तक्रार करणार पुन्हा करणार आम्ही.
वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे काय तक्रार करणार?
आता जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे सुद्धा आम्ही तक्रार ह्याची करणार आहोत.
तर हे होते सिद्धार्थ हत्ती आणि हे मतदार होते रजिया शेख आणि यांचं सत्तार, रजिया सत्तार या मतदार आहेत आणि यांनी इथं मतदानाला आल्यानंतर यांच्या नावाचं अगोदरच मतदान झालेलं आहे की आधार कार्डचा झेरॉक्स पाहून आणि मतदान केंद्र अधिकारी जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की आता आम्ही टेंडर वोट करून घेऊ, यांचंही वोट करून घेऊ.
चौकशी झाली पाहिजे.
मात्र प्रश्न हा पडतोय की जेव्हा यांचं मतदान होतं तर दुसरं एक जण व्यक्ती येऊन कसं काय मतदान करून गेला. यामुळे आता यामध्ये वरिष्ठ निवडणूक अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं बनलेलं आहे. कॅमेरा पर्सन धनंजय दारुंटेसह पंकज क्षीरसागर, ABP Majha, Parbhani.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.